जुन्नर तालुक्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने नदी, नाले, धरणं जे आहेत ते तुडुंब भरून वाहत आहेत. अशातच जुन्नर तालुक्यातील सगळ्याच धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा सुरू करण्यात आला आहे. पिंपळगाव जोगे धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे. असं असलं तरी परिसरातील काही नागरिक हे मासेमारी करण्यासाठी अगदी आपला जीव धोक्यात घालून धरणपात्रात उतरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. शेवटी पाटबंधारे विभागाला देखील पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी लागली व ओतूर पोलिसांनी घटनास्थळी येऊन हे सर्व मच्छीमार जे आहेत किंवा परिसरातील नागरिक जे आहेत त्यांना त्या ठिकाणाहून दूर केलं. अशा प्रकारे जीव धोक्यात घालून कोणीही अशा पद्धतीची मासेमारी करू नये असं आवाहन पोलीस विभागाच्या वतीने करण्यात येत आहे.